Yawatmal येथे उत्कृष्ट पत्रकार म्हणून संतोष वाघमारे सन्मानित. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यवतमाळ जिल्हाद्वारा आयोजित पत्रकारांचा सत्कार व पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. लोकशाहीतील प्रसारमाध्यम या एका महत्त्वाच्या चौथ्या स्तंभाचे वाहक म्हणून राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने आयोजित पत्रकारांचा सत्कार व पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये धामणगाव रेल्वे येथील संतोष वाघमारे यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून माजी मंत्री वसंतराव पुरके, साध्य दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड, संतोष डोमाळे, पद्माकर गायकवाड, विलास कळसकर, अरुण देशमुख यांनी सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्प देऊन सन्मानित केले. सांध्य दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड यांनी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. मात्र अधिस्वीकृतीधारक पत्रकार सोडले तर इतर पत्रकारांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत नाही. पत्रकार आपल्या लेखणीतून अन्यायाला वाचा फोडतो, सदैव इतरांसाठी धावतो, मात्र पत्रकाराला काय मिळतो, असा सवाल त्यांनी यावेळी केला. यावेळी अनेक ठिकाणावरून पत्रकार बंधू भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होते. साध्य दैनिक मतदार राज्याचे प्रतिनिधी सिद्धार्थ बनसोड, महेश बुंदे यांना सुद्धा यावेळी सन्मानित करण्यात आले. पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या इतरही पत्रकारांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
नेतृत्व केलं पाहिजे आणि पत्रकारांना न्याय देण्याची किंवा पत्रकारांना न्याय देण्याची भाषा आपण केली पाहिजे. ज्या व्यक्तीला आपण मतदान करतो, जो व्यक्ती निवडून येते, जो व्यक्ती संसदमध्ये जातो, जो आमदार बनतो, परंतु पत्रकारामध्ये, नागरिकामध्ये, बोलू का पुढं, नागरिकामध्ये तेही हिंमत असली पाहिजे. तो आमदार असो की खासदार असो, जो काम करत असेल त्याच्या कानशिलात मारण्याची ताकद सुद्धा या नागरिकामध्ये असली पाहिजे. कारण आपल्या मतावर तो निवडून येते आणि नंतर आपल्याला तो घुमवते. आणि म्हणून बाबासाहेब.